आज उपराष्ट्रपती येणार आहे म्हणून रोड बंद केला आहे. असे VIP आले ना मग सर्वसाधारण माणसाला लय त्रास होतो. बघा यार. मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्राची पिशवी इथं दिसली, पाहू शकताय. दिवाळीचा आनंदाचा शिदा. तर हे गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आज गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. तर आपल्याला हे सगळे आपले महाराष्ट्रातले मित्र भेटले. कुठून आलाय मित्रांनो तुम्ही?
अकोला जिल्हा.
तर घसा जरा पॅक झाला मित्रांनो, तर गाडी मी तर निघालो होतो दवाखान्यात जायला, ऑटोमॅटिक चालत चालत इकडं आलो. बारामतीतनं प्रयागराजला आलोय. तर आज पुन्हा एकदा मला बारामतीतले मित्र भेटलेत आपले. तर मित्रांनो, घसा बसलाय, तर घसा बसलाय म्हणून हॉस्पिटलला आलोय. तर बघू शकताय. हर हर महादेव मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज 1 फेब्रुवारी, तर 1 फेब्रुवारीचा दिवस आहे. तर सकाळ रात्री असली झोप आली होती. आत्ताच मी जो व्हिडिओ अपलोड केला तो पाहिला दुसऱ्या फोनमध्ये, तर झोपीतच एडिट केला होता. मला वाटलंच काय ते उलटं फुलटं झालं असतं, काय क्लिप पुढं मागं झाल्यात, एवढंच झालं, असं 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 डुलके मारत मारतच केलं. तर मी बरं बाहेर एक राऊंड मारून आलो म्हणून तरी ते अपलोड झालं नाही. तर झोपला असतो ना, जागेवर झोप लागली असती तर व्हिडिओ आला नसता. काय होतं, व्हिडिओची फाईल लई मोठी होती, ती 3.5 GB होती. ती 3.5 GB काय मोबाईलने अपलोड होत नाही, एवढं नेट नसतंय. रात्रीचं मला 12 ते 6 वोडाफोनचं फ्री असतं, तेवढ्या वेळात जर अपलोड केलं ना तर होऊन जातं ते आरामात. तर चला बघूया काय करतोय आज दिवसात. आज तुम्हाला मी कुठं राहतोय आणि काय काय करतोय, किती कसं कसं रुटीन आहे ते दाखवतोय. चला मित्रांनो, तर बेसिकली मी इथं थांबलोय. आता मी आंघोळ काय चाललंय. हे माझं बेड आहे म्हणजे इथं, आणि इथं चार्जिंग पॉईंटच्या शेजारी घेतलंय आणि असा मोठा असा हॉल आहे, पाहू शकताय. जवळपास 300 ते 400 लोकांची कॅपॅसिटी म्हणजे एका साईडला, आणि आता मध्ये डिवायडर आहे त्या पलीकडे पण तेवढी, म्हणजे 800 लोकांची. इथं या साईडनी एंट्रन्स आहे आणि तिथं आपल्याला हे करायला लागते, पावती करायला लागते. मग आता इथं बाहेर पण टॉयलेट आहे आणि इकडं बॅक साईडला आंघोळीची न्याची उत्तम सोय आहे. चल चल तुम्हाला दाखवतो. असा मोठा असा परिसर आहे. आज तर मोकळंच आहे सगळं. चलो तिकडे गेलो होता मित्रांनो. तर बॅक साईडला आता मी ब्रश करायला आलोय. तर इथं पाहू शकताय हे असे टॉयलेट बाथरूम बनलेले, 2 बाथरूम 2 टॉयलेट. इथं चांगली आंघोळीची आणि टॉयलेट बाथरूमची पण सोय. आणि ते दिसते का ते टेंट बारका, त्यात ही इथले वर्कर आहेत, म्हणजे रोज त्याची साफसफाई केली जाते टॉयलेट बाथरूमची पण आणि ह्याची पण जे हॉल आहे त्याची पण चांगली साफसफाई केली जाते. एकदम उत्तम सोय राहायची, काय अडचण नाही आहे. चार्जिंग वगैरे सगळे. ज्यांना जेवण बनवायचं असतं ते बघा इथं असे चूल वगैरे मांडून जेवण पण बनवतात बाहेर ह्या साईडला.
तर अशा प्रकारे हाही सोय. आणि जवळच इथं काहीच विकत घ्यायची गरज नाही आहे. तसं पाणी पण इथं जवळच फिल्टरचं प्लांट आहे. मग ही आहे वॉटर ATM आहे, ती फ्रीच आहे. आणि तिथनं बाटली भरून आणू शकते पाण्याची, फक्त मोकळी बाटली पाहिजे तुमच्याकडं. आणि जेवायला इथं जवळच हॉटेल आहे, तिथं 80 रुपयापासून 120 रुपयापर्यंत थाळी मिळून जाईल. आणि जर तुम्हाला लंगर खायची असेल तर इथनं 1.5 किलोमीटर चालत गेलं तर तुम्हाला लंगर भेटून जाईल फ्रीमध्ये जेवण. तर चला आता ब्रश वगैरे करतो आणि हे करतो, तोंड धुतो आणि गंगा आंघोळ करायला जातो मी. चला मित्रांनो, तर गाडी घेऊन आज परत निघालोय. आज जरा म्हणलं बोटीची किती प्राईज आहे काय आहे ते सगळं सांगू. तिकडं जे दिसतात ते आमच्या गावातली माणसं आलेली आहेत. आणि चला गाडी घेऊ. बघा गाडी परत खराब झाली, गाडी ह्याची चावी बॅगमध्येच राहिली. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता प्रयागराजमध्ये येतो. ही आमच्या गावातली सुपे गावातली, बारामतीमध्ये मी ज्या सुपे गावात राहतो तिथली सगळी गँग आलेली आहे. तर त्यांनी मला फोन केला, तर मी जिथं राहतोय तिथंच त्यांना बोलून घेतलंय. तर त्यांना भेटून खूप भारी वाटलं. काय म्हणशील मित्रा?
माझ्या मित्राला भेटून मला खूप पहिल्यांदा आनंद झाला. 1500 किलोमीटर गावापासून लांब हा मित्र आपल्याला इथं म्हणजे भेटला आहे, खूप आनंद झाला. आम्ही खरं तर फोर व्हीलरमध्ये आलो आहे, कारमध्ये. एवढा लांबचा प्रवास आम्हाला खूप कंटाळा आला, आळस आला. पण हा मित्र 1500 किलोमीटर टू व्हीलरवर कसं काय आला हाच प्रश्न सुरुवातीला मला पडला. भारी वाटलं भेटून.
अजून कोण बोलणार आहे?
मला तर असं वाटतं उलट जीवनाचा खरा आनंद हाच घेतोय, कारण गाडीत बसून बसून आम्ही बोर झालोय आणि टू व्हीलरवर ते हा एन्जॉय करत आला, हीच चांगली गोष्ट आहे. उलट गाडीपेक्षा खरं टू व्हीलर चांगली.
बोला सर, काय कन्नडमध्ये बोलणार आता तुम्ही? काय श्रेयस, काय म्हणशील तू?
नाही, आनंद झाला. गावातला माणूस बाहेरगावी जेव्हा भेटतो तेव्हा जो आनंद असतो तो वेगळाच असतो.
अजून कुणा बोला?
चांगलं आहे उलट. तर याच्यामुळं आम्हाला कमीत कमी माहिती तरी झाली की बाबा कसं काय काय म्हणजे बाहेरगावी आल्यानंतर काय आम्हाला काय माहिती आमची थोडी हरबळ होत होती, पण यांच्या माहितीमुळे आम्हाला जरा मदत मिळाली जरा चांगली, त्यामुळे त्याच्यासाठी यांना thanks आहे आमचं.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला बाय बाय. बोला हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, तर परत आलोय सोमेश्वर मंदिर, प्राचीन सोमेश्वर मंदिर. इथं नाश्ता करायला आलोय. पोहे खातो इथं. बघा इकडं पोहे खातो या माणसाकडं. पोहे देतो. हा चला मित्रांनो, तर नाश्ता केलाय आता. तर इथं पाहू शकता किती गर्दी होती पोहे बिहे खायला. इथं मेन म्हणजे खायसाठी स्वस्त पण आहे आणि लोक लय येतात इथं प्राचीन सोमेश्वर मंदिरापाशी. मित्रांनो, तर मला बोटिंगच्या तिथं जायचं होतं आज, पण आज उपराष्ट्रपती येणार आहे म्हणून रोड बंद केला आहे. असे VIP आले ना मग सर्वसाधारण माणसाला लय त्रास होतो. बघा या रोडवर किती गर्दी झाली, नाही तर एवढी गर्दी नाही राहत सगळीकडं.
उपराष्ट्रपती बोटिंग वगैरे सगळंच बंद केलंय. मला बोटिंगवर आज रील काढायची होती. चला तरी हे जाऊ सोमेश्वर घाटवर जाऊन काढतो बोटिंगवर रील. मित्रांनो, तर पुढं आल्यावर परत ही भेटलंय खिचडी प्रसाद म्हणून, तर ते खाताय आता. चला दाखवतो तुम्हाला. बोटिंग करायला जायचं होतं पण बंद आहे आज. मित्रांनो, तुम्ही <coughs> कधी जरी निघाला इथं कुंभमेळ्यात आणि तुम्हाला भूक लागलेली असली तर कुठं ना कुठं तुम्हाला लंगर भेटूनच जाईल. आता इथं एक पुढे एक चालू असेल आणि जर पलीकडच्या साईडला गेला तर 22 नंबर सेक्टरमध्ये तर कंटिन्यू लंगर चालू असतात तिथं, म्हणजे कधी गेला तरी तुम्हाला खिचडी भात मिळतच मिळेल असं आहे. तर चला आता बोटिंगच्या तिथं तर जायचं बंद आहे, आता इथं सोमेश्वर घाटावर चाललोय मी. मित्रांनो, तुम्ही जर कधी सोमेश्वर घाटावर असला तर ह्या ठिकाणी सकाळचा आणि संध्याकाळचा तुम्हाला खिचडी भात नक्की मिळून जाईल. तर सोमेश्वर घाटवर जे जे कोणी स्नान करायला येत आहे कुंभस्नान, तर ह्या ठिकाणी तुम्हाला खिचडी भात सकाळ संध्याकाळ 2 टाईम वाटला जातो. तर तुम्ही इथं सोमेश्वर घाटावर आला तर इथला प्रसाद नक्की घ्या. मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्राची पिशवी इथं दिसली, पाहू शकताय, दिवाळीचा आनंदाचा शिदा. तर हे बेसिकली यूपीचे राहणार आहेत. तर क्या बोलोगे आप? आप कहाँ से?
महाराष्ट्र
प्रयागराज से।
प्रयागराज से?
हाँ, महाराष्ट्र आए हैं, महाराष्ट्र से आए हैं।
महाराष्ट्र से?
महाराष्ट्र से प्रयागराज आए हैं।
आप महाराष्ट्र में रहते?
हाँ, लेकिन रहने वाले हम यहीं के, यूपी के रहने वाले।
तर यूपी के, म्हणजे ते युपीतले आहेत पण महाराष्ट्रात स्थायिक झाले, त्यांचं आधार कार्ड वगैरे महाराष्ट्रातले. तर मी ते आले आणि माझ्या गाडीवर पिशवी ठेवली, तर मी इथं वाचलं बाबा दिवाळीचा आनंदाचा शिदा म्हणलं, हे महाराष्ट्रातले दिसले. त्यांच्याशी बोलणं केलं <coughs> तर कळलं की ते महाराष्ट्रातले युपीचे आहेत पण महाराष्ट्रात राहतात. चला जाऊया. <coughs> मित्रांनो, तर गाडी वाळू घातली.
आमचा फोन करू.
मित्रांनो, तर हे आपले भाऊ भेटलेत एकदम स्टाईल मध्ये सगळे, हे सगळ्यांना चष्मा बिस्मा फुल हवा करत येत.
अरे अरे महाराष्ट्र.
कुठले आहेत भावांनो?
अकोला अकोला.
अकोला.
अकोला अकोला.
अकोला. मी पण महाराष्ट्रातलाच आहे,
हा हा काय
हो का? कुठं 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 कुठं?
मराठी बोलतोय, बारामतीचा आहे,
बारामती.
बारामती.
गाडीवाले एकटा.
अरे
हो का?
हा
चालेल. क्या बात है,
क्या बात है, दाल भात है.
ओके, दाल भात आहे, खिचडी भात आहे.
दाल भात है. हर भला हर हर गंगे, हर हर गंगे,
महादेव. हर
हर हर गंगे.
भारत माता की.
जय. इन्कलाब जिंदाबाद.
कधी आला तुम्ही?
आम्ही आलो.
3 दिवस झाले आम्हाला.
3 दिवस झाले का?
हा, इथं येऊन एक आज आता सध्या झालो.
हा हा, म्हणजे काशीला गेला.
आम्ही काशीला गेलो पहिले. काशीला गेलो, काशी नंतर इकडे आलो.
हा, मग इथं डुबकी मारणार का संगमावर जाणार का? मारली डुबकी.
संगमवर जाणार आहे आज. आज 2 दिवस इथंच आहे आम्ही आता.
बर बर बर, जा.
हा.
एक नंबर प्रसाद आहे भाऊ, तुम्ही पण या, तुम्ही पण घेऊन जा.
मित्रांनो, बेसिकली काय आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही इथं आला तर तुम्ही कुठंच उपाशी राहणार नाही.
हा,
इथं आला ना तर ह्या सेक्टरमध्ये ते कमी आहे. तुम्ही नदीच्या पलीकडे गेला ना तुम्हाला 5-5 मिनिटाला भंडारे भेटत जातात, कंटिन्यू दाल भात
दाल भात एक नंबर प्रसाद आहे भाऊ, खाऊन पहा तुम्ही.
महाकुंभला एकदा भेट द्या.
एक नंबर आहे.
पोरगी भेटते तुला या बारीला.
उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशचा महाप्रसाद आहे हा भाऊ.
योगीनाथ.
योगी आदित्यनाथ जय.
की जय.
चला, बाय बाय. गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आज गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. तर आपल्याला हे सगळे आपले महाराष्ट्रातले मित्र भेटले. कुठं आलाय मित्रांनो तुम्ही?
अकोला, अकोला जिल्हा.
तर काय म्हणताल, कसं वाटतं इथे येऊन?
एक नंबर मस्त वाटत आहे. कशाची काही गडबड नाही आहे, मस्त शांततेत चालू आहे, दर्शन चालू आहे, आंघोळ गिंघोळ मस्त चालू आहे.
डुबकी मारली का?
जेवणाची चालू आहे, व्यवस्था चालू आहे.
अरे बापरे.
डुबकी
डुबकी आता
डुबकी मारली का डुबकी?
नाही नाही, सध्या टाइम आहे, टाइम आम्ही नाश्ता गिस्ता केला, नाश्ता गिस्ता केला की नंतर आम्ही डुबकी मारणार आहोत.
तुझा आवाज कुठं गेला?
ठोकणे दिला.
मुख्यमंत्री योगीजींनी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे इथं.
त्यांचे मनापासून आभार.
त्यांचे मनापासून, महाराष्ट्रीयन लोकांपासून त्यांच्या मनापासून आभार.
बरं, अजून कोण बोलतोय? कोण मागाशी बोलत होतो चांगला बोल.
छत्रपती शिवाजी महाराज की हर बोलो, हर बोलो, हर हर गंगे, हर हर गंगे, जय श्रीराम, जय श्रीराम.
मित्रांनो, तर खूप दिवसांनी मी सोमेश्वर, म्हणजे खूप दिवसांनी नाही, काल आलतो, काल नव्हतो आलो, नाही तर परवा दिवशी. तर मी रोजच येतो इथं. तर गर्दी आहे बऱ्यापैकी. आता मी तिथं थांबणार होतो, जरा तिथं बसणार होतो, पण काय झालं, गाडी इथं पहिली पार्किंग होती ती काढून टाकली आणि इथं गाडी ह्याच्यात लावली ना रवती आणि कुणी बी येऊन बसतंय की पडायचे चान्स जास्त आहे. त्यामुळं संध्याकाळी गाडी लावून मी चालत येईल इथनं. माझे रूमपासनं काय अर्धा किलोमीटरच आहे, रूम म्हणण्यापेक्षा हॉलपासून. चला, बाय बाय. तर मित्रांनो, मी रोज पूल क्रॉस करताना कुणाला कुणाला मदत करत असतो. तर हे बोला नाही का भाई, त्याच ही आंटी जरा फॅट आहे, त्यामुळं त्यांना इकडं पुलाच्या इकडं आणून सोडलं. म्हणजे रोज मी आलो ना इकडं तर कुणाला कुणाला सगळ्यांना मदत करत असतो. कुणाला सोडतो, जे म्हातारे माणसं वयस्कर आहे त्यांना माझ्याबरोबर घेऊन येतो, कारण मी एकटाच असतोय सोलो. त्यामुळं बाकीचे मग इथं तसे टू व्हीलरवर सोडणारे रॅपिडो वगैरे किंवा असेच UPचे खूप लोक आहेत, ते पैसे घेऊन पण सोडतात. तर चला, असं जा थोडंफार तर करतो मी काम पुण्याचं. आता परत एक बाबा भेटले, त्यांना पण बसून घेतलंय. तर जाऊया पुढं आपण. आता तुम्हाला किती तक जाणे काय बाबा आपको? हर हर महादेव मित्रांनो, मी आहे प्रयागराजमध्ये आणि आज आहे 1 फेब्रुवारी. 1 फेब्रुवारी रोजी बऱ्याच ठिकाणी VIP zone तयार केला आहे. आज बोटिंग वगैरे सगळं बंद आहे आणि इथं पण पाहू शकताय, मेळा क्षेत्रामध्ये टू व्हीलर जाऊ शकत नाही आहे. ज्यांच्याकडे पास आहे त्याच टू व्हीलर जाऊ शकतात. बेसिकली VIP zone का तयार केला आहे? आपले डेप्युटी प्रेसिडेंट आणि CM <coughs> UPचे ते येणार आहेत, म्हणजे उपराष्ट्रपती आणि <clears throat> मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे येणार आहे, त्यामुळं VIP zone तयार केला आहे. घसा बसला मित्रांनो बोलून बोलून. तर त्यामुळं बोटिंग वगैरे सगळं बंद केलं आहे. बऱ्यापैकी तुम्हाला चालतच आज फिरावं लागणार आहे मेळा क्षेत्रामध्ये. <coughs> तर मित्रांनो, तुम्हाला अशाच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग अपडेट जाणून घ्यायचे असतील तर फॉलो नक्की करा मित्रांनो आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण तुमच्या मागील काही दिवसापासून मी इथल्या सगळ्या अपडेट देतोय तुम्हाला आणि पुढं पण देत जाईल. मग माझा कसा बसला <coughs> तर तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण आपल्या महाराष्ट्रातील माणूस, महाराष्ट्रातलं मला तर वाटतं कोणच करत नाही आहे. ते रवी शिंदे म्हणून ते करत होते, ते पण माघारी गेले बहुतेक. तर तुम्हाला वाटलं तर तुमच्या भावाला नक्की फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा, नाही तर आज गणपती बाप्पा मोरया लिहा, कारण आज गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. तर चला, बाय बाय. मित्रांनो, तो रोड बंद असल्यामुळं पुढं काही गेलो नाही, तर तिथनं चालू माघारी आणि आता जरा झोप आल्यागत झाले, झोपतो, नंतर परत 3-4 वाजता निघतोय. रोड तिथं VIPमुळे बंद झालाय. चलो मित्रांनो, तर निघालोय परत. हे पाहू शकता इथं गाडी गाडी घेऊन नाही जात आता, जातोय तसाच, कारण घसा जरा पॅक झाला का झालाय. डॉक्टर दाखवतो, हाय फॅसिलिटी तर दाखवतो, नाही तर मी छोटे मोठे असे ज्या ह्याच्या वेळेस गेलो होतो ना ऑल इंडिया ट्रिपला, तर असे छोटे मोठे तर असेच बरे होऊन जातात. तिथं फॅसिलिटी म्हणून दाखवून घेतो, बघूया काय म्हणतात. चलो बघा, साफसफाई रोजच्या रोज डेलीच्या डेली साफसफाई असते. त्या रोडवर पण माती साठून देत नाही, लगेच साफसफाई केली जाते. तुम्हाला इथं राहिलोय मी आणि इथं मेन म्हणजे तुम्हाला सकाळी सांगितलंच मी की राहायची सोय एकदम व्यवस्थित आहे आणि तिथंच इथनं शेजारी जवळपास 100 फुटावर पाण्याचं हे फिल्टर पाण्याचं दाखवतो मी, पाणी भरून घेतो. त्यामुळे पाणी वगैरे विकत घ्यायला लागत नाही. ज्यांना माहीत नाही तिथं इथं बाटल्या बिटल्या विकतात ही माणसं. चला नाही, पाहू शकता वॉटर ATM म्हणून लिहिलंय, पण फ्री आहे वॉटर. असे फक्त प्रेस करायचं, 1 लिटर वॉटर येतं कुठल्या पण टॅपमध्ये. आता कॅमेरा आहे कोण नाही, मी बंद करून बघतो. मित्रांनो, तर हे आपले भाऊ आहेत जे गाडी लोकांना सोडतात, तर इथनं तिकडं न्यायचे. हा, तर भाऊ आहेत ते गाडीवर लोकांना सोडतात. जर कोणाला जायचं असेल पण पैसे लय घेतात ती. मी तर किती जणांना सोडलं आत्तापर्यंत, पण पैसे नाही कोणाकडून घेतले, एकानेच बळत दिले. म्हणजे त्याला त्या माझ्यापेक्षा डबल पैसे सांगितलेले, पण ते चांगलं होतं. ते बेसिकली त्यांनी ते का दिले, माझं जेवण हुकलं त्याच्यामुळं, माझं भंडाऱ्यातलं जेवण हुकलं त्यामुळे त्यांनी दिलं होतं. तर ते इथनं 4 किलोमीटरचे 200 रुपये घेतात. चला जाऊया आता. ह्याला चाललोय सोमेश्वर घाटावर. मित्रांनो, तर आलोय मी, तर निघालो होतो दवाखान्यात जायला, ऑटोमॅटिकच चालत चालत इकडं आलो ह्याला सोमेश्वर घाटला. चला जायचं हॉस्पिटल मध्ये पण जातो, बघू काय फॅसिलिटी तिथं, व्हिडिओ पण काढता येईल. आणि घसा बसलाय आता, बघूया इथं कोण भेटलं तर डुबकी मारून येतो. बॅगवर लक्ष ठेवायला. गर्दी कमी आहे तशी, नाही एवढी.
चलो जाऊया. मित्रांनो, तर डुबकी मारून आलोय आता. आज म्हणजे फक्त मी आज हे सातवा आठवा दिवस आहे, एकच दिवस डुबकी मारली नाही, नाही तर एकच दिवस मी फक्त तिथं आंघोळ केली, नाही तर रोज इथं डुबकी मारायची येते. तर चला, व्हिडिओ काढाय कोण नाही, रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला पण कोण नसतंय आपल्या सामानाची, तर त्यासाठी व्हिडिओ चांगला काढायचा असेल तर एक दोन जण सोबत पाहिजे. चला आता अजून एकदा दोनदा भाई व्हिडिओ निघाले का काय?
जूम का करी हाँ मैं वहाँ बाटी पानी लगा.
तर मित्रांनो, सहज डुबकी मारली, आता आलो का गंगामध्ये, बरं वाटतं जरा. घसा दुखत होता पण जाऊ द्या. काय झालं त्या दिवशी, <coughs> जिथं मेन ज्या दिवशी मेन संगमला गेलो होतो ना, त्या दिवशी डुबक्या मारून मारून हे झालं. ते एक पोरगं होतं, ते म्हणता व्हिडिओ काढ, चांगला नाही आला, मार डुबकी मार डुबकी. त्यात मी नाक दाबून नव्हतो का, त्यामुळे तोंडात आणि पाणी गेलं, त्यामुळे झालं असेल बहुतेक. चला जाऊया आता इथनं, बसतो 7 वाजेपर्यंत, डायरेक्ट जेवूनच जातो रूमवर. बघूया, मला वाटतंय आता हे पाहू शकता, हे घाटवर जिथं जिथं हे खराब झालंय ना तिथं टाकायचं चाललंय. हे गवत आणलंय असलं आणि टाकतात, म्हणजे लोकांच्या कपड्यांना माती वगैरे लागू नये म्हणून हे टाकायचं चाललंय. असे नवीन रातोरात तयार करतात हे घाट. चलो मित्रांनो, तर एक नंबर लुक येतो इथनं. पाहू शकताय संध्याकाळच्या वेळेस मी आता नदी किनारी, तर पाहू शकताय कसलं दिसते, लाईटच लाईट आणि एक नंबर एकदम भारी दिसतंय इथं. इथं होडी पण आहे, लाईफ सेवर होडी. अजून पण लोक आनंद घेतात. ह्या साईडला तुम्ही कधी पण आला ना तर मित्रांनो सोमेश्वर घाटवर आंघोळ करा, त्याच्यावर रील मी उद्या नक्की टाकणार. मित्रांनो, मी आत्ताच सोमेश्वर घाटावरच होतो, तर चालता चालता ही मराठीत बोलत होते, यांना मी विचारलं कुठला आहे मित्रांनो, तर महाराष्ट्रातले.
मी महाराष्ट्र.
तर भाऊ मला विचारलं, भाऊ मी काय नाही म्हणलं, भाऊनीच विचारलं मला तो कशा आलाय, म्हणलं पॅशन प्रो गाडीवर आलाय. मग त्यांनी लगेच ओळखलं, म्हणलं काय म्हणताल तुम्ही?
खूप छान आलेलं आहे इथं, एकदम मस्त वातावरण आहे. आणि 3 तारखेच्या अगोदर तुम्ही इथं या आणि इथं येऊन तुम्ही इथला परिसर पहा. खूप छान सगळा परिसर खूप सुंदर आहे आणि छान आहे.
तर चला मित्रांनो, तुम्हाला बोलायचं कोणाला?
ओके.
चला भेटूया आपण, जाऊ पुढं काय करतोय. हर हर महादेव मित्रांनो, मी पॅशन प्रो या गाडीवर बारामतीतनं प्रयागराजला आलोय. तर आज पुन्हा एकदा मला बारामतीतले मित्र भेटलेत आपले. तर मित्रांनो, कुठनं आलाय तुम्ही बारामतीत? सपकाळवाडीतनं. तर काय म्हणताल तुम्ही मला इथं पाहून?
आनंद झाला, गावाला भेटला रे.
लय आनंद झाला.
एक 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 एक
तुझे रील आम्ही दररोज पाहतो. तुझ्या रीलवरून आम्ही तुझ्या माहितीनुसार इथेपर्यंत पोहोचलोय आजपर्यंत.
आणि आम्हाला तुझा अभिमान आहे. लोक फोर व्हीलर मध्ये यायला कंटाळा करतात, पण तो टू व्हीलर वरती एवढ्या लांब आला.
आम्ही 2 दिवस प्रवास एवढा फोर व्हीलर कार असून पण कंटाळलोय, पण भाऊ 4-5 आठवडा झाला इकडंच आहे आणि एकदम व्यवस्थित प्रवास, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर नियोजन. तर भावाकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. तर भावाला सगळ्यांनी प्लीज लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब
लाईक करा, कमेंट करा.
शेअर करा.
करा, शेअर करा.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
देव.
आणि काय मदत लागली तर नक्की सांग, आम्ही तुझ्या बरोबर 100% आहोतच. हर हर महादेव.
हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला बाय बाय मित्रांनो. हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी नाही सेक्टर 24 मध्ये जिथं राहतोय तिथं, तर हे सर इथं काळे, संतोष काळे म्हणून त्यांचे मी ज्यावेळेस लद्दाखला गेलो ना तेव्हापासून मला ओळखतात. तर त्यांचा फोन आला होता राहायचं कुठं, तर मी जिथं राहिलोय तिथंच त्यांना बोलून घेतलं. तर सर काय म्हणताल?
ज्यावेळेस तुम्ही लडाखची राईड केली त्यावेळेस मी पण त्याच पिरियडला लडाखचीच राईड केली. लडाख, चार धाम, अमरनाथ. माझ्याकडे पण 160 ॲव्हेंजर गाडी होती, त्याच्यावर मी राईड केली. त्याच्यानंतर मी तुमचे व्हिडिओ पाहिले आणि त्यानंतर तुमची नॉर्थ ईस्टची राईड पाहिली, 12 ज्योतिर्लिंग, चार धाम, सप्तपुरी केले. त्याच्यामध्ये तुम्ही एकदम मस्त केलं आणि ते पण होंडा पॅशन गाडीवर. आणि आता आपली गाठ पडलेली आता प्रयागराजमध्ये.
ते म्हणजे आमच्या इथं गावात पण आले होते, पण आमची तिथं त्यावेळेस पण ही नाही पडली, गाठ नाही पडली.
हां,
तर आता भेटलेत, तर काय म्हणताल बाकी?
बाकी काय नाही, तुमच्या पुढच्या प्रवासाला हार्दिक शुभेच्छा.
चला बरं मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो तर खूप आज नाही भरपूर सारे लोक आपल्या महाराष्ट्रातले आले, म्हणजे ओळखीचे होते, त्यांना सगळ्यांना मी बोलून घेतलं राहिला, कारण मोकळा असल्यावर मी राहिला बोलून घेतो, पण जेव्हा नसतं त्यावेळेस मी डायरेक्ट नाही म्हणून सांगतो, कारण येऊन त्यांना परत मानसिक त्रास होण्यापेक्षा मागाय दुसरीकडे जाण्यापेक्षा. तर आता घसा दुखत होता मगाशी, तर आता तसं एवढं काही नाही खास, तर इथं मेडिकल फॅसिलिटी कशी पाहू आणि डॉक्टरांकडं जाऊन येतो. मित्रांनो घसा बसलाय, तर घसा बसलाय म्हणून हॉस्पिटलला आलो. इथं बघू शकताय प्रत्येक सेक्टरला असं हॉस्पिटल बनवलेलं आहे. तर मी आता सेक्टर 24च्या हॉस्पिटलला आलो आहे, उपकेंद्रीय चिकित्सालय. माझं तसं बघूया नीट झालं का वाटतंय, पण ते घेऊया गोळ्या बिळ्या काय म्हणतात. पण तिथं वेटिंग दिसती लय. आज जाऊन तुम्हाला दाखवतो कसं एकदम व्यवस्थित सुविधा आहे सगळीकडं. मस्त हॉस्पिटल गत बनवलंय सगळं.
ही OPD जीवाला केस पेपर घ्यायला लागत असला तुका. एकदम उत्तम अशी सोय आहे. टेंटमध्येच केलेली आहे ते पण. चला बघूया मित्रांनो. तर ही ही घेतलंय केस पेपर आणि आता लाईनला थांबलोय. बाटली टाकतो, बाटलीमुळे पकडता येणार काय. मित्रांनो, तर घेतलं इथं हॉस्पिटलमध्ये लईच गोळ्या दिल्यात. चार गोळ्या आणि औषध प्यायला दिले. तर एवढं कधी खायचो मी, बघूया तरी औषध पिल. सरकारी दवाखान्यात चांगली चांगली ट्रीटमेंट आहे तशी. ते पण डॉक्टर म्हणत होता, मी ऐकलं, म्हणला 400 पेशंट झालेत 2 वाजल्यापासून आणि आता वाजल्यात जवळपास 6:30. तर चला आता पहिलं जेवण करतो आणि मग खाऊ गोळ्या. जेवण करायचं तर लय मोठा व्हिडिओ होईल. मित्रांनो, तर जेवायचं निघालो होतं तेवढ्यात आपल्याला भंडारा भेटला. म्हणजे मला नव्हतं माहिती, मी तिकडं वरती निघालो होतो जेवायला, तेवढ्यात त्या माणसाने मला बोलवून आणलं. चला, जेवण झालं. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे प्रयागराजमध्ये. मी पॅशन प्रो या गाडीवर प्रयागराजला आलोय बारामतीतनं. तर आता इथं भंडारा खात होतो, तर हे सर आपले बारामतीचे भेटले.
नमस्ते.
तर सर काय म्हणतात तुम्ही?
अतिशय आनंद झाला भेटून, मित्राला पण भेटून आनंद झाला. त्यांनी सांगितलं बारामतीचा म्हणल्यावर तर अजून आनंद झाला. तर कुंभमेळा बघायला तुम्ही पण या. हा मित्र 24 तारखेपासून आला, तर अतिशय बरं वाटलं ह्याला बघून.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला बाय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आता बघा रात्रीचे 12 वाजल्यात, तर व्हिडिओ एडिट करतोय. तुम्हाला टाईम दाखवतो किती वाजल्यात. 11:04 झालेत आज. म्हणजे आज लवकर उरकलंय तसं. हे एक रग आणि एक स्लिपिंग बॅग घेतली, असे दोन घेतलेत. बाहेर बघू शकताय तर लोक झोपलेत आज, तसं मोकळं आहे थोडं. बाकी काय नाही. तुम्हाला काय करायचं शेवट, जे जे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहताय त्यांनी हर हर महादेव नक्की कमेंट करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला बाय बाय. हर हर महादेव.